प्रेक्षकांनो नमस्कार. तर आपण बघतोय लग्नानंतर होईलच प्रेमचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला ती सगळी स्कॉलरशिपची मुलं इकडे नंदिनीला भेटायला येतात आणि मग काय शार्दूल, तनया सगळे कसे आहात तुम्ही सगळे असं नंदिनी विचारते. मग बाकी सगळे छान असं म्हणतात आणि मग वर्कशॉप कसा झाला तर मस्त झाला म्हणून सांगतात. आणि मग त्याच्यानंतर अरे शाळेत असल्यासारखे काय उत्तर देत आहे, नीट बोला. मग सगळेजण एकदम नमस्कार करतात नंदिनीला, तर तू आम्हाला स्कॉलरशिप मिळवून दिलीस म्हणून आणि आमच्यासाठी स्पेशल अरेंजमेंट केलीस म्हणून thank you ताई असं म्हणून प्रत्येकजण तिचे आभार मानतात. आणि मग त्याच्यानंतर ना इकडे thank you वगैरे काही म्हणायची गरज नाही, हे घे असं म्हणून सगळ्यांना चॉकलेट्स देते नंदिनी. तुम्ही सगळे एवढे हुशार आहात, तुम्ही सगळे डिझर्व करता, तुम्हाला स्कॉलरशिप मिळणारच ना असं म्हणते. आता असे उभे राहू नका, नाश्ता करून घ्या, नाटक बघायला जायचं आहे. मग ताई तू नाही का येणार? मग नंदिनी म्हणते नाही माझं थोडंसं काम आहे असं म्हणून. आणि बाकी सगळे म्हणत असतात चल ना ताई, मग मी येईन नंतर कधीतरी असं नंदिनी म्हणते. अरे तिला जीवादादाबरोबर फिरायला जायचं असेल ना असं म्हणून सगळे चिडवाचिडवी करतात. आणि एक मुलगी म्हणते ताई belated 1 month happy anniversary असं म्हणते. आणि मग तुम्हाला कसं माहिती झालं? मग मी तुमची काल तुझी पोस्ट बघितली होती ताई आणि तू जीवादादा खूप क्यूट दिसता एकत्र वगैरे असं सगळं त्यांचं बोलणं चालू आहे. आणि मग त्याच्यानंतर ताई काय झालं, तू खुश आहेस ना असं एकटी विचारते त्याच्यातली. आणि नंदिनी मात्र आपल्या चर्चात आहे, चला चला आपण एकत्र मस्त फोटो काढूया, म्हणजे नंदिनी ताई हसेल तरी निदान, तर एक एक फोटो काढूया असं म्हणून आग्रह करतात. आणि मग प्रेक्षकांनो तर नंदिनी ती तयार होते, काढूया असं म्हणते आणि मग त्यांच्याबरोबर फोटो काढते. प्रेक्षकांनो बघा पुढे मजा कशी होणार आहे ते, कारण शेवटी तुम्हाला एक सिक्रेट कळणार आहे, त्या फोटोंमुळे काय होतंय ते नेमकं कळणार आहे. तर आता प्रत्येकजण इथे फोटो काढतायत, तर तो दीपक आहे तो इकडनं बघतोय, म्हणजे जो नंदिनीवर हल्ला करण्यासाठी खुनी चोर येणार आहे तो इथे बघतोय आणि तो त्या फोटोमध्ये क्लिक झालाय. प्रेक्षकांनो हे आपल्याला शेवटी कळणार आहे जेव्हा तो जीवा हा फोटो बघेल, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत एपिसोड बघत राहा. बघू बघू फोटो, पण नंदिनी म्हणते आता नको नंतर बघा फोटो, ते खाऊ खाऊन घ्या, सँडविच ज्यूस सगळं पटापट खाऊन घ्या, मग त्याच्यानंतर आपल्याला नाटक पाहायला जायचं आहे असं ती सांगतात. आणि मग त्याच्यानंतर सगळे आनंदाने खाऊ खायला जातात बरं का प्रेक्षकांना. आता बघा पुढे मजा. नंदिनी म्हणते या मुलांमुळे जरा तरी बरं वाटतंय, वाटत तर म्हणजे जीवाशी बोलायला वाटतंय तर पण बोलूया का, सकाळपासून त्यांच्याशी बोलणंच नाही झालंय असं म्हणून ती फोनकडे बघत असते. तर प्रेक्षकांना तेवढ्यात ती म्हणते एक फोन करू का असा विचार करते ती, काय करावं जीवाला फोन करावा का नंदिनीने, तुम्हाला काय वाटतं? तर प्रेक्षकांनो जीवा इकडे म्हणते आज अख्खा फोन केला तर या नंदिनीचा एक फोन नाही, मेसेज नाही, काही नाही झालेलं. आणि मग त्याच्यानंतर जीवा म्हणतो मी करू का फोन असं त्याच्या पण डोक्यात तोच विचार चाललाय. आणि मग प्रेक्षकांनो नंदिनी विचारते ते मी का करू, ते कसेही वागतील आणि मीच त्यांच्या मागे मागे फिरायचं, जाऊ देत, मी नाही काय मेसेज करत वगैरे, मी काय पसारेवाल्याला फोन नाही करणार असं म्हणून ती म्हणते. तर प्रेक्षकांनो जीवा ना इकडे विचार करतोय मी लाख फोन करेन पण या चकाचक बाईने फोन उचलायला हवा ना असं त्याच्या मनात विचार चालला इकडे. आणि मग तो म्हणतो एक मेसेज करू का? आणि मग प्रेक्षकांनो करतोच करतोच असं म्हणत नाही प्रेक्षकांनो, इकडे जीवाने ना नंदिनीला फायनल इकडे मेसेज केलाय आणि काय पाठवू तो असा विचार करतोय आधी, काय पाठवू काय पाठवू काय पाठवावं बरं मेसेज जीवाने.
तर तो डायरेक्ट ना हॅलो असं पाठवतो बरं का. आणि आता इकडे हॅलो असा मेसेज इकडे नंदिनीला आलाय. हॅलो म्हटलं यांनी, मिस्टर पसारेवाला हॅलो म्हणतात मला, आता यांना बोलायचं आहे माझ्याशी. आणि मग राग गेला वाटतं यांचा असं नंदिनी विचार करते. आणि मग इकडे जीवा पण वाट बघतोय, मेसेज तर वाचलाय तिने आणि अजूनही रिप्लाय का आलेला नाही आहे. आणि म्हणजे राग गेला नाही आहे काहीच अजून असा विचार करतोय, ही रिप्लाय का करत नाही आहे असं सगळं चाललंय. मग नंदिनी इकडे विचार करते रिप्लाय करू का मी, तर जीवा म्हणतोय कर ना लवकर रिप्लाय, आता हॅलोवर काय रिप्लाय करतात हे माहिती नाही आहे का तुला, असं म्हणून इकडे तो बडबडतोय जीवा. आणि नंदिनी इकडे म्हणते हे असं टाईप करते ती. आणि प्रेक्षकांनो बघा तेवढ्यात मजा काय होते, ती टाईप करताना दिसते तर जीवा म्हणतोय टाईप करते ही काहीतरी. तुम्ही पण हे क्षण अनुभवले असेल ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जेव्हा विचार करतो इतका वेळ काय टाईप करते ही, आणि ती हे असं नुसतं लिहून ठेवते, तर तिनं टाईप केलेलं सेंड केलेला नाही आहे, काय करू म्हणजे पाठवू का नको, पाठवू का नको असं नंदिनीचं चाललंय. आणि इतका वेळी काय टाईप करत असेल असं जीवाला वाटते ते, अरे यार किती वेळ पाठव ना लवकर असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना नंदिनी म्हणते जाऊ दे, सतत चिडत असतात माझ्यावर, मी नाहीच बोलत यांच्याशी, मी यांना मेसेजच नाही करणार असं म्हणते. आणि तोपर्यंत इकडनं त्या ताई असं हाक मारतात आणि तो जीवा नंदिनीचा मेसेज असतो तो तिकडे सेंड होतो जीवाला हे पाठवलेला. आणि प्रेक्षकांना जीवा बघा कसा इकडे हे वाचून असं एकदम आनंद आहे, म्हणजे हे पाठवलंही ना असं म्हणून त्याची रिॲक्शन आहे. तर नंदिनी म्हणते विचारते अहो ताई काय हे तुमच्यामुळे हे सेंड झालं ना असं म्हणून. मग इकडे ती म्हणते हे म्हणजे काय, तर काही नाही काही नाही असं चाललंय हे सोडा. तर जीवा म्हणतोय तिकडे की एवढा साफसफाई करण्यात हात चालतो तर मेसेज फास्ट चालवायला म्हणजे अजून काहीतरी लिहायचं ना मेसेजमध्ये अशी त्याची इच्छा आहे. तर बघूया पुढे आता काय काय घडणार आहे ते. तिकडे सगळे बोलवत आहेत स्कॉलरशिपवाले कार्टे ते बोलवत आहेत, चल तू लवकर आपण त्यांना ना आपली टीम दाखवूया वगैरे. तर नंदिनी म्हणते हो तुम्ही वा पुढे मी आलेच असं म्हणून सांगते. आणि प्रेक्षकांना आता आता हे मेसेज केला आहे त्याच्यावर बघत बसते आणि म्हणते काय झालं अजून यांचा रिप्लाय का नाही आला. तेव्हा तिकडे विचार करतो आता मी काय रिप्लाय करू, सॉरीच पाठवतो असं त्याच्या मनात एक तर एकदम. आणि इकडे नंदिनी विचार अरे वा काहीतरी टाईप करतायत असं नंदिनीकडे म्हणते, काय मिस्टर काय लिहितायत काय मिस्टर पसारेवाला. जीवा ते ऑफ आरशावर लिहिलेलं सॉरी सॉरी चकाचक बाई असं वाचतो आणि मग त्याच्यानंतर ते टाईप करतो आणि मग एकदम म्हणतो नाही नको चकाचक बाई नको, आणि चिडायची कुठेतरी अजून भडकायची बिडकायची असं तो म्हणतो. इकडे सॉरी मेसेज करतो मी. नंदिनीकडे विचार करते अरे काय इतकं काय टाईप करतायत किती वेळ. तर मग त्याच्यानंतर इकडे जेव्हा म्हणतो इमोजी पण टाकू का, तर नको म्हणजे खूप नको, ठीक आहे दिवसाच्या शेवटी तरी अक्कल आली असं म्हणूया. तर तरी पण अजून तो टाईपच करतोय. आणि प्रेक्षकांना इकडे नंदिनी वाट बघते, तिकडे जीवा टाईप करतोय. तर नंदिनी म्हणते आता जे आहे ते पाठवा लवकर. इकडे म्हणतो की नाही ती घरी आली की तिला सॉरी म्हणेन, मेसेजवर काही कळत नाही. तर नंदिनी म्हणते यांचं ना काहीच कळत नाही, जाऊ दे मीच लिहिते असं म्हणून ती आता काहीतरी टाईप करायला जाते. तर त्याच्यानंतर चुकून सेंड व्हायचा मेसेज असं म्हणून इकडे जीवा काहीतरी बडबडतो, तर हे रे ही मेसेज टाईप करते म्हणजे ही माझ्या मेसेजची वाट बघत होती असं म्हणून तो म्हणतो. आणि मग प्रेक्षकांना आता अरे यार मेसेज पाठवून फसलास तू जीवा, कशाला मेसेज पाठवलास असं जीवा म्हणतो. तर आता नंदिनीनं मेसेज काहीतरी परत पाठवलाय आणि आता बघूया, काही बोलायचंच नाही तर कशाला मेसेज केला यांनी असं म्हणून, काय उपयोगच नाही आहे यांचा असं म्हणून. तर इकडे ना जाऊ दे त्यांना ना काम लावते म्हणते. आता काय काम करायला लावेल नंदिनी, तुम्हाला काय वाटतं? तर नंदिनी मेसेज टाईप करते, एक काम कराल का असं म्हणून मेसेज टाईप करते. बघा मेसेज वाचतो, एक काम कराल, काय काम असेल, पिकअप करायला बोलवत असेल का ती मला असं म्हणून तो विचार करतोय. तर नंदिनी परत ना म्हणजे जीवा विचारतो काय काम आहे असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर ना नंदिनी त्याला परत मेसेज करते आणि काय काम सांगेल नंदिनी, तर नंदिनी ना त्याला सगळे फोटोज पाठवते जे मगाशी काढलेले ते, आणि मग व्हॉइस नोट करते आणि म्हणते मी एक काही फोटो सेंड केलेत स्कॉलरशिपला निवडलेल्या मुलांसोबतचे फोटो आहेत ते, त्याचं तुम्ही एक छान असं कोलाज तयार करा आणि मला पाठवाल का प्लीज असं म्हणून व्हॉइस नोटच पाठवते ती डायरेक्ट. आणि मग प्रेक्षकांना आता जीवा ते फोटो स्क्रोल करतो सगळ्यांनी, म्हणतो व्हॉइस नोट पाठवली आहे हिने. आणि मग ती व्हॉइस नोट तो ऐकतो, मी काहीच फोटो सेंड केलेत स्कॉलरशिपच्या मुलांचे आहेत तर तुम्ही त्याचे कोलाज कराल का, कोलाज करून मला पाठवा असं तिनं सांगितलेला तो मेसेज असतो, तो इकडे ऐकतो. आणि मग जीवा पाठवतो ना असं रिप्लाय करतो, कोलाजच पाठवायचं आहे का असं परत एकदा रिप्लाय करतो, पाठवतो असं म्हणतो. तर नंदिनी तो मेसेज इकडे वाचते आणि खुश होते प्रेक्षकांनो, कारण जरा तरी काम ऐकलं. आणि मग प्रेक्षकांनो नंदिनीला ती मुलं बोलवतात, त्यामुळे ती फोन आपला ठेवते आणि तिकडे जाते. तर इकडे जीवा ते फोटो कोलाज करण्यासाठी इकडे ओपन करत असतो, स्क्रोल करत असतो, तोपर्यंत त्याच्या फोनवर फोन वाजतो. कोणी केला असेल प्रेक्षकांना फोन, तर काव्याने त्याच्या फोनवर फोन केलाय. दोनदा फोन करते ती, तिचा फोन सारखा सारखा कट करतोय आणि मग त्याच्यामुळे फोन कोलाज करायच्या आधीच तो फोन फेकून देतो तिकडे बेडवर, कारण जीवाला काव्या सारखा सारखा फोन करत असते. आता बघू पुढे काय घडणार आहे. तर ती मुलं सगळी आणि आता मावशी नाटकाला निघालेत, नीट खाल्लत ना आणि आता नाटक मस्त एन्जॉय करा असं नंदिनी सांगते. तर ती मुलं हो असं ओरडतात आणि मग लागले सगळे गायला, असा जोक चाललाय. ताई बघा तुला सांगू का, नाटक ना खूप छान आहे, हाऊसफुल आहे नाटक, मज्जा येणार आहे नाटक. मग नंदिनी म्हणते खरं सांगायचं तर आता मलाही यावंसं वाटतंय. तर अगं मग चल की. अगं पण नाटकाचं तिकीट कसं मिळणार, हाऊसफुल आहे ना. अगं त्यात काय एवढं, मी थांबते, माझ्या तिकिटावर तू जा. तर नंदिनी म्हणते नाही नाही नको, आता जा तुम्ही, मी पुढच्या वेळेला जाईन. मग बघा पुन्हा विचार करा, आधी नाटक मग चौपाटी आणि मग चौपाटीवर धम्माल, खूप मोठा प्लॅन आहे, येणार आहेस का, बघा मिस करशील. तर नंदिनी म्हणते बरं असू देत, आता यावेळी जा तुम्ही, मी पुढच्या वेळी जाईन, नाही काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही आता आता एन्जॉय करा असं म्हणून सांगते. आणि हो ताईला त्रास द्यायचा नाही असं सगळ्यांना सांगते तिथं ते हो कळलं असं म्हणतात बाकीचे, चला चला निघा आता. तर प्रेक्षकांना आता सगळे बाकीचे निघालेले आहेत. नंदिनी आतमध्ये जाते. तर तेवढ्यात प्रेक्षकांना तो जो दीपक आहे तो येतोय हळूच पाठीमागे, असं दोरीला बिरीला असं छान असं म्हणजे असं डेंजरमध्ये असं की नाही हात बीत असा गुंडाळतोय. काय करणार आणि कसा काय प्लॅन आहे ह्याचा ते आपल्याला कळेलच ते, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इकडे जीवा परत फोन हातामध्ये घेतो, तोपर्यंत पार्थ येतो आणि येऊ का विचारतो. तर जीवा म्हणतो त्याला की नाही म्हटलं तर येणार नाही आहेस का? तर पार्थ विचारतो असं का बोलतोयस तू, सकाळी जेव्हा ज्या गोष्टी झाल्या त्यावरून अजून चिडलायस का तू? तर जीवा म्हणतो हो अजून चिडलोय मी, कारण मला माझ्या पर्सनल गोष्टींमध्ये ढवळाढवळ केलेली अजिबात आवडत नाही असं म्हणतो. आणि तू तर त्याच्यानंतर पार्थ म्हणतो भाऊ म्हणून सुद्धा बोलायचं नाही का विचारतो. तर जीवा मान तिकडे फिरवून घेतो प्रेक्षकांनो, पार्थ डोकं चोळतो आपलं. आणि मग बघा पार्थ आणि जीवामध्ये काय बोलणं होतं ते. आणि पार्थ म्हणतो ठीक आहे नाही बोलत मी, तुमच्या नवरा बायकोंमधला प्रश्न आहे तर तुमचा तुम्ही सॉल्व्ह करा असं तो सांगतो. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की नंदिनीशी एवढा वाईट वागू नकोस असं पार्थ सांगतो जीवाला. आणि म्हणतो नंदिनी आणि मी सेमच आहोत असं म्हणतो तो पार्थ. आणि म्हणतो नंदिनी जसं तुझ्यासाठी करताय तसं मी काव्यासाठी करतोय. आणि हे ऐकल्यानंतर ना जीवा कसा बघायला लागतो बघा पार्थकडे आणि म्हणतो हे बघ ना तू त्या काव्यासाठी काय करतोस, ती काव्या तुझ्यासाठी काय करते, हे ऐकण्यात मला काडीचा इंटरेस्ट नाही असं तो ओरडून बोलतो. आणि म्हणतो तुझं बोलून झालं असेल तर निघ. तर पार्थ विचारतो तुझा काय प्रॉब्लेम आहे रे नेमका, जरा नीट बोलायला आलो की लगेच तुझ्या तोंडावरती राग येतो म्हणून काय घोडं मारलंय आम्ही तुझं असं म्हणून विचारतो. तुझा हाच स्वभाव मला खटकतोय असं पार्थ म्हणतो. नंदिनीला सुद्धा इतकं हट होतंय, इतकं हट होतंय की शेवटी त्यांनी स्वतःहून त्याला विचारलं होतं की तुला डिवोर्स हवाय का. आणि मग प्रेक्षकांनो पार्थला असं हे बोलताना ऐकून जीवा कसा बघायला लागतो त्याच्याकडे शॉक बसल्यासारखा. आणि पार्थ म्हणतो अच्छा म्हणजे आमच्या बेडरूममधल्या गोष्टी नंदिनी तुला सांगते. तर प्रेक्षकांनो इकडे बघा CCTVवर त्याने काळा ब्लॅक कलरचा स्प्रे मारलाय त्या दीपकने, तो कसा स्प्रे मारतोय बघा आणि रागारागाने बघतोय CCTVकडे. स्प्रे मारताना त्याचं तोंड इकडे असं आणि मी इथे असल्याचा कुठलाच पुरावा उद्या सापडणार नाही असं तो ओरडून ओरडून म्हणतोय. नंदिनी आत उठून गेलेली असते कारण नंदिनी मेल्यानंतर मला कोणीच पकडू शकणार नाही. तर नंदिनी परत येऊन बसते, तेवढ्यात ना जे तो दीपक बाहेर उठून निघून जातो. आणि मग प्रेक्षकांना आता नंदिनी फोन घेते, बघा नेमकं कसं काय काय घडतंय ते. नंदिनी फोन घेऊन म्हणते जीवांना मी फोटो कोलाज करून पाठवायला सांगितलं होतं, अजून त्यांनी पाठवलं नाही, एडिट करून देणार होते ते मला असं म्हणून, तर आता काय काहीच पाठवलं नाही आहे यांनी, विसरतात कसे हे, काहीच लक्षात राहत नाही यांच्या, मी एक फोन करू का त्यांना असं म्हणून ती विचार करते. असंही सकाळपासून काही बोलणंच नाही झालं, तर ती विचार करते फोन करायचा. तर इकडे पार्थ विटला का जीवा विचारतोय काय असं म्हणून, सतत माझ्या मागे हेच बोलत असता का तुम्ही, एक काम करूया ना, एक काम करूया, मी नंदिनीला जाऊन सांगतो की यापुढे जे काही बोलायचं असेल ते पार्थ दादासमोर बोल असं म्हणून सांगतो. तर पार्थ कसा बघतोय बघा जीवाकडे. जीवा म्हणतोय नाहीतरी माझ्या मागे तुम्ही हेच बोलत असताना मग कशाला, तुझ्या समोरच बोलतो ना जे काय असेल ते. तर पार्थ म्हणतो मी जे काही सांगतोय ते जरा समजून घे. तर जीवा लगेच विचारतो काय समजून घेऊ असं म्हणून, काय समजायचं राहिलंय आता असं तो विचारतो. ही नंदिनी जी म्हणजे तिला हवं तसं वागणार, हवं ते सरप्राईजेस प्लॅन करणार, वाटेल ते सरप्राईजेस देणार आणि त्यावरून मी तिला काही बोलायला गेलो की तू मला लेक्चर देणार.
कधी घरी देणार तर कधी ऑफिसमध्ये बोलावून देणार. मी का ऐकून घेऊ तुझं असं विचारतोय तो. मी कोणाचंही का ऐकून घेऊ असं विचारतोय तो. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला हवं तसं माझ्याशी वागायचं आणि तरीसुद्धा मीच ऐकून घ्यायचं असं तो म्हणतोय. तर पार्थ म्हणतो, जीवा तू ना चुकीचा अर्थ लावून घेऊ नकोस, तर माझा अर्थ बरोबर आहे का चुकीचा हे सुद्धा तुम्हीच ठरवणार का असं जीवा विचारतो. हो ना असं म्हणतो, जे दिसतंय ते बोलतोय मी, अरे बाकी काही बोलत नाही आहे मी असं जीवा ओरडून बोलतो. आणि मग त्याच्यानंतर सगळं ना म्हणजे मूव ऑन व्हायचं की नाही हे सुद्धा तूच ठरवणार असं म्हणून पार्थला तो विचारतो, हो की नाही? आणि तुम्ही झालात ना मूव ऑन, लग्न मान्य केलं ना तुम्ही, मग कशाला एकमेकांच्या आयुष्यात नाकं खुपसताय? तर पार्थ एकदम ओरडतो, जीवा इनफ असं म्हणून. पार्थ विचारतो जीवाला, तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? शांतपणे ऐकून घेतोय म्हणून तू काहीही बोलतोयस आता. आता पार्थ चिडलाय बरं का, आणि तो म्हणतो हो नंदिनी आणि मी दोघं, आम्ही दोघं एकमेकांशी सगळ्या गोष्टी शेअर करतो. तर जीवा बघा कसा बघायला लागलाय पार्थकडे, नंदिनी आणि मी एकमेकांशी शेअर करतो असं म्हटल्यानंतर पार्थ म्हणतो जे मनात येईल ते बोलतो आम्ही असं तो परत एकदा सांगतो. आणि मग पुढे म्हणतो फरक फक्त इतकाच आहे की आमच्या चर्चेमध्ये, आमच्या बोलण्यांमध्ये आमच्या पार्टनरचा विषय असतो. आणि मग जीवा मान बाजूला करून घेतो. पार्थ म्हणतो त्यांचीच काळजी असते, मी त्यांना काव्याबद्दल सांगत असतो आणि त्या तुझ्याबद्दल बोलत असतात माझ्याकडे, बाकी काही नाही आहे असं पार्थ एकदम सांगतो. आणि म्हणतो आणि आमच्यात काय होऊ शकलं असतं याला केव्हाच फुल स्टॉप मिळाला आहे. तर जीवा परत एकदा पार्थकडे असं डोळे फाडून फाडून बघतोय. पार्थ म्हणतो आता आमच्यात फक्त सुंदर म्हणजे संवाद उरलेला आहे आणि तोच तुमच्यात नाही आहे असं तो सांगतो. आणि मग जीवाला आठवतं की नंदिनीसुद्धा त्याला हेच सांगत असते की आपल्यात संवाद नाही आहे, आपल्यात इतकी नाती जवळून मी बघितली होती, एवढं तर मला नक्की आठवतं आहे की म्हणजे मला माहिती आहे की नवरा बायकोत प्रेम असलं तरी चालेल पण संवाद असला पाहिजे, संवाद असायला पाहिजे, आदर हवा, कदर हवी, हे सगळं सांगितलेलं असतं ते आठवतंय. तर जीवा लगेच कसा बोलतोय बघा. जीवा म्हणतोय लगेच ठीक आहे एकमेकांशी चर्चा करायची आहे ना तुम्हाला, तर मग वाटेल ती चर्चा करा तुम्ही असं म्हणतो सांगतो. ती नंदिनी कुठे असेल ना तर तिथे तू जाऊन तिच्याशी बोल, इतक्या शब्दात तो बोलतोय. काय संवाद साधायचा आहे ते साध, जा बाहेर जा असं म्हणून तो हकलत असतो. तर पार्थ म्हणतो काय करतोय जीवा? आणि मग प्रेक्षकांनो इकडे ना नंदिनी पण तेवढ्यात फोन हातात घेते. पार्थ विचारतोय लग्नानंतर तू किती बदललायस, भाऊ म्हणून नवरा म्हणून, कीव येते तुझी असं म्हणून तो पार्थ म्हणत असतो जीवाला, कीव येते तर काय बोलतोयस माझ्याशी असं चाललंय. आणि तेवढ्यात आता प्रेक्षकांनो फोन वाजलाय म्हणून जीवा खाली फोन उचलायला गेलाय बिचारी नंदिनी, आशेने फोन लावते तर पार्थला इकडे जीवा हाकलत असतो, जाना बाहेर जाना बाहेर असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो फोन वाजल्यावर फोन उचलल्यानंतर म्हणजे तो एकदा कट करतो तर नंदिनी परत एकदा फोन करते. आणि आता बघा हा दोनदा फोन झालेत. आणि मग त्याच्यानंतर तो अजून इथेच आहे, जाना बाहेर जाय. तर पार्थ म्हणतो जातो जातो मी बाहेर, तुझ्याशी बोलण्यात मला काही पॉईंट नाही आहे आणि तू आणि जे काव्या झेरॉक्स कॉपी आहे तसं पार्थ जीवाला म्हणतो इकडे. आणि प्रेक्षकांनो परत एकदा आता जीवाचा फोन वाजतोय, परत एकदा जीवा फोन उचलतो आणि डायरेक्ट तो नंदिनीला काय म्हणतो बघा. ती बिचारी तिकडनं हॅलो म्हणते तर जीवा ओरडून म्हणतो काय झालंय, कशाला सारखे सारखे फोन करतेस, काय जीव चाललाय काय तुझा असं विचारतो तो डायरेक्ट एकदम फोनवर चिडून.
आणि बिचारी नंदिनी ते मी तर जीवा ओरडत असतो, बोल आता काय काम आहे बोल असं म्हणून म्हणतो. तर नंदिनी रडायलाच लागते अक्षरशः तिकडे, सॉरी म्हणते आणि म्हणते सॉरी मी परत काही काम नव्हतं माझं असं म्हणते आणि ती फोन ठेवून देते. बिचारी नंदिनी हर्ट झाले, काय काम नाही माझं आणि जीव नाही चाललेला माझा आणि आता जीव गेला तरीसुद्धा फोन नाही करणार तुम्हाला असं बोलते ती. बाय असं म्हणते आणि फोन ठेवते आणि खूपच रडते. तर जीवाला आता आपली चूक कळली की त्यानं काय चूक केलेली असते ते आणि ती खूपच तिकडे पॅनिक होते. जीवा म्हणजे परत असा खूपच हे होतं आणि नंतर ना जीवाचं लक्ष एकदम त्या फोटोजकडे जातं आणि मग त्याच्या लक्षात येतो, तो जेव्हा फोटो झूम करतो त्यावेळेला त्याला लक्षात येतं की तो दीपक आहे आणि तो असा अडून अडून बोलतोय बघतोय म्हणजे नंदिनीच्या जीवाला धोका आहे. तर पार्थ एकदम परत एकदा बोलायला येत असतो, काय बोलतोयस कसा बोलतोयस तुला कळतंय का असं म्हणून, कधीतरी स्वतःचं म्हणणं स्वतःचं बोलणं ऐक असं म्हणून तो परत म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर करून सरून तो निघून जात असतो. तोपर्यंत दादा दादा थांब, जीवा एकदम म्हणतो आणि दादा हा बघ, अरे हा दीपक आहे ना असं विचारतो. तर पार्थसुद्धा बघतो आणि मग दोघं असे शॉक होऊन बघतायत. आणि प्रेक्षकांनो आता त्या फोटोमुळे कळलं तरी निदान की दीपकमुळे नंदिनीच्या जीवाला धोका आहे वगैरे असं. तर पार्थ हो म्हणून सांगतो, हा फोटो मला नंदिनीने पाठवला होता. आणि मग ते फोन करत असतात, जीवा परत फोन करतो नंदिनीला इकडे, तर नंदिनी कट करून टाकते. तर पार्थसुद्धा फोन करतो, तर फोन कट करते आणि सरळ फोन नंदिनी स्विच ऑफ करून टाकते. बघा प्रेक्षकांनो, जीवाचं एक वाक्य जी किती मनाला लावून जाते, कशाला फोन करताय, खूप जड झाली ना मी तुम्हाला असं म्हणते ते. आणि फोन अक्षरशः रागाने असा तो फोन ती कट करते बोलून आणि परत आपलं डोकं धरून बसते. परत फोन स्विच ऑफ झाला आणि तिला कळत नाही आहे की नेमकं ती चिडली माझ्यावर असं जीवा म्हणतो पार्थला. पार्थसुद्धा लगेच करत असतो. दोघांच इकडे हायपर झालेले आहेत. पार्थ सांगतो आता फोन स्विच ऑफ केला आहे, तर लगेच जीवा पण लावतो, तर फोन स्विच ऑफ आहे, आपण ज्या नंबरवर कॉल करीत आहात तो सध्या बंद आहे, ही टोन वाजते. आणि मग जीवाचा आणि पार्थचं इथं धाबं दणाणलं आहे प्रेक्षकांनो आता, कारण हा दीपक आहे म्हणजे नंदिनीच्या जीवाला धोका आहे असं जीवा म्हणतो, मला आत्ताच्या आत्ता तिकडे जायला हवं. तर पार्थ म्हणतो तुला नाही आपल्याला जायला हवं आणि चल लवकर असं म्हणून अक्षरशः ती दोघं जणं धावत पळत जिन्यावर येतात, नशीब पडत नाही ती दोघं. आणि मग प्रेक्षकांनो आता काय होणार, उद्याचा भाग इंटरेस्टिंग असणार आहे. म्हणणं प्रेक्षकांनो काव्या पण तेवढ्यात बाहेर येते आणि ती बघते या दोघांना धावत जात असलेलं आणि ती म्हणते इकडे की मी इतके फोन केले, फोन कॉल केले त्यांनी माझा एक कॉल उचलला नाही, या जीवाने उचलला नाही आणि आता ही दोघं जणं अशी धावत पळत गेलेत कुठेतरी इतक्या घाईमध्ये, कुठे गेले असतील हे दोघं हा प्रश्न इकडे काव्याला पडला आहे. तर तिकडे नंदिनी मात्र अजूनही डोकं असं धरून रडतच बसली आहे, खूप तिला त्रास झालेला आहे. तर प्रेक्षकांनो उद्याचा भाग बघा, इकडे दीपक काहीतरी करतोय तर काव्याचा फोन आला पार्थला. पार्थ म्हणतो आनंद निवासला निघालोय मी नंदिनीला पिकअप करायला, आज अचानक तुम्ही दोघंही का गेलाय? तर इकडे जीवा म्हणतोय नंदिनी ठीक असेल ना, तर तिला जर काही झालं तर मी स्वतःला माफ नाही करू शकणार. तर इकडे अक्षरशः त्या दीपकने कसं बांधून ठेवलंय बघा नंदिनीला आणि दरवाजा उघडला की तिचा जीव जाईल असं काहीतरी आहे. बघूया काय होणार, तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.